नमस्कार, मी nagpurहून आशुतोष बोलतो आहे. आता जे काँग्रेसने मॅनिफेस्टो जे दाखवलेला आहे किंवा तयार केलेला आहे त्यावरून आपल्याला एकच लक्षात येते आणि माननीय पंतप्रधानांनी जे आपल्याला सविस्तर त्याच्याविषयी माहिती दिलेली आहे हे त्यांना आता खटकत आहे. पण याच्या मागचा उद्देश, सांगण्याच्या मागचा उद्देश पंतप्रधानांचा हाच होता की याच्या मागचा उद्देश जो काही यांनी तयार केलेला आहे एका जाती जातीवादक याच्यानुसार दिसून येत आहे. जे आजपर्यंत सत्तर वर्ष काँग्रेसने केलेलं आहे आणि जे दहा वर्ष झाले याच्यातली तफावत आपल्याला आजही लक्षात येते आहे. जे दहा वर्षातले कामं म्हणा, हे जे रस्ते बनून राहिले, हे जे इन्फ्रास्ट्रक्चर बनून राहिले आणि हे फक्त रोजगाराच्या नावावर झाला, एवढं इन्फ्रास्ट्रक्चर तयार होतो, एवढं रोड तयार होता, तर तेव्हा कोणते एम एम्प्लॉयमेंट तयार होत नाही का? त्याच्यासाठी लागणारा रोजगार, त्यांच्यासाठी मॅनपॉवर लागणारा तयार होत नाही का? म्हणजे रोजगार नाही का? हा रोजगार जेव्हा तयार झालेला आहे, हे स्वतः त्यांनी तयार केलेले असतीलही, पण रोजगारा निर्मितीतूनच तयार झालेले आहे. पण या विरोधात यांना हे काही बोलता येत नाही, या कारण दिसून येत आहे का या सब्जेक्टवर आपण काही या बोलू शकत नाही किंवा क्रॉस करू शकत नाही. म्हणून यांनी हा मार्ग निवडला की त्यांचा जो होता मूळ स्वभाव त्यांनी आपल्या स एका विशिष्ट जातीसाठी तयार करून ठेवलेला आहे, तो त्यांच्या मॅनिफेस्टोमधून दिसून येतो आहे. हा दिसून येत असताना त्यांनी हा विचार करत नाही की जातीवादावर न खेळता आपण येणाऱ्या विकासावर कसं खेळावं. आणि हा जो उद्देश घेऊन मी कधीही पंतप्रधानांच्या बाजूने राहू शकतो आणि ते तुम्हीसुद्धा राहण्याच्या उद्देशाने समोर चला. हा जो काळ आहे आपला, जेवढी संपत्ती जेवढे हे करू किंवा आज मधातल्या काळात जो करोनाच्या काळातलंही नाही आपण डेडिकेशननं जे एकत्रित करून काम केलेलं आहे आपल्याला शिकवलेलं आहे पंतप्रधानांनी. या पंतप्रधानांनी आपल्याला त्यावेळेस एकत्र राहून तेव्हा काही द्वेष भावना तयार केली होती का की हा मुसलमान आहे, हा हिंदू आहे, हा हे आहे, सगळ्यांना एकत्रित करणार करण्यातून आपल्याला सगळ्यांना राशन दिले, सगळ्यांना मुफ्त हे दिले आणि तो काळ कसा काढला. आज जगभरातले सगळे हतबल झाले, पण आज फक्त भारत देशातून आपण त्याला उंचवण्याचा प्रयत्न केला. सोबतच औषधी, रेमेडीज आणि बाकीचे वॅक्सिन वगैरे देऊन सगळ्यांना सावरलं. मग हा उद्देश एका सरकारचा खराब असता तर आज ही सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात उद औद्योगिक आणि याच्यातून पुढं आली नसती. आणि हे सगळं परिश्रम आज मोदीजींच्या नावाने मी स्वतः तरी घेऊन जाऊ शकतो आणि हे मला मान्य करता येईल की हे जे करून राहिले काँग्रेसवाले, आज न उद्या ते आपल्या भविष्यासाठी, आपल्या हिंदूसाठी हे जाणून बुजून एक द्वेष निर्माण करून राहिले मुसलमानाविषयी आणि त्यांच्यात एक आपली संपत्ती वाटण्याचा प्रयत्न करून राहिलेले आहे. मला तरी वाटते ह्या सगळ्या गोष्टीचा नकारात्मक विचार न करता तुम्ही पी एम मोदींच्या मार्गदर्शनातून पुढं जाऊन हा पुढे चालावं आणि आपण या याच्यावर विचार करूनच पुढचा रस्ता निवडावा, हे माझी विनंती. नमस्कार.